काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
महेंद्र लाड यांच्या नेतृत्वाखाली गुरुकृपा पतसंस्था प्रगतीपथावर. बाळासाहेब लाड संस्थेच्या वतीने वार्षिक दिनदर्शिका. सांगली जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या नेतृत्वाखाली गुरुकृपा संस्थेने केलेली प्रगती सहकारी क्षेत्रासाठी आदर्शवत अशीच आहे, असे प्रतिपादन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लाड यांनी केले. कुंडल येथील गुरुकृपा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित कुंडलच्या वार्षिक दिनदर्शिकेच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमात लाड बोलत होते. बाळासाहेब लाड पुढे म्हणाले, महेंद्र लाड यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सक्षम व दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी शिक्षण संस्था निर्माण करून 1500 विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची सोय केली आहे. तर डॉक्टर पतंगराव कदम विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृषी कर्ज व विविध योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. गुरुकृपा पतसंस्थेच्या माध्यमातून छोट्या मोठ्या व्यावसायिकांना, शेतकरी, उद्योजक यांना मोलाचे सहकार्य केले. यावेळी संस्थापक महेंद्र लाड यांनी सांगितले की गुरुकृपा संस्थेची स्थापना सर्वसामान्य गरजू व्यापारी, शेतकरी, विद्यार्थ्यांच्या सुविधेसाठी केलेली आहे. लोकाभिमुख कारभारामुळे संस्थेने अल्पावधीतच पलूस तालुक्यात लौकिक निर्माण केला आहे. सभासद ठेवीदारांच्या विश्वासामुळे संस्थेकडे ठेवीचा वेग प्रचंड वाढत आहे. ठेवींना जास्तीत जास्त व्याज देणारी संस्था म्हणून अशी ओळख निर्माण केली आहे. या मार्चपर्यंत गुरुकृपा पतसंस्था 51 कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार करेल. यावेळी संस्थेचे अध्यक्ष BR Pawar यांनी स्वागत केले, तर व्हाईस चेअरमन शमशुद्दीन मुलानी यांनी आभार मानले. यावेळी माजी उपसभापती सुरेश खारगे, माजी उपसरपंच माणिक पवार, अरुण चव्हाण, गुरुकृपा संस्थेचे संचालक दिलीप लाड, नागेश पवार, हनुमंत डुबल, वासुदेव अभ्यंकर, धनाजी लाड, देवानंद खारगे, अशोक सावंत, अमोल सावंत, दिलीप पवार, परशुराम लाड, नाथाजी पाटील, भिकाजी पाकले, अनिल पाटील, नामदेव सूर्यवंशी, विलास एडके, doctor Patangrao Kadam society chairman Ashok Lad, vice chairman Satish Pawar, market कमिटीचे संचालक शशिकांत पवार, मोहन पवार, रंगनाथ सावंत, अनिल कुंभार, दिनकर जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन व्यवस्थापक वैभव सावंत यांनी केले.